अरे तुम्हाला काय, तुम्ही तर लोक इकडे म्हणजे शहराच्या आजूबाजूला इकडे तिकडे हायवेवर इकडे तिकडे म्हणजे तुम्ही सेक्स वर्क करतात. म्हणजे दिवस उगला का सर्वात पहिला प्रश्न एकच येतो आमच्यासमोर, आजचा काय?
मी नर्सिंग क्लास करते. मला प्रश्न पडतो की मला जॉब भेटेल का कोण्या दवाखान्यात?
काय भीक मागते तुम्ही, तुम्हाला कामधंदे नाही का? मी बोलते मग त्यांना, मला कामधंदे कोणी तुम्ही तर देत नाही.
की आम्हालाही काही रोजगार द्या, आम्हालाही रोडवर भीक मागायला बिलकुल आवडत नाही.
कारण काही दिवसापूर्वी एक तृतीयपंथी वारला तर त्याला कुठेच स्मशानभूमी मिळाली नाही की कब्रस्तान सुद्धा मिळाली नाही.
अरे तुम्हाला काय, तुम्ही तर लोक इकडे म्हणजे शहराच्या आजूबाजूला इकडे तिकडे हायवेवर इकडे तिकडे म्हणजे तुम्ही सेक्स वर्क करतात. ह्या विषयापर्यंत आम्हाला एवढ्या खालपर्यंत आम्हाला बोलल्या जातात. आणि कामासाठी म्हटलं तर कुठेही म्हणजे एखाद्या मोठ्या अधिकारीकडे जर आम्ही काम मागायला गेले तर त्याचा एकच मोठा प्रश्न असतो का मी तर तुम्हाला काम देईन, पण माझा स्टाफ तुमच्यासोबत काम करायला रेडी नाही आहे. इथपर्यंत आम्हाला बोललं गेलेलं आहे. म्हणजे दिवस उगला का सर्वात पहिला प्रश्न एकच येतो आमच्यासमोर, आजचा काय? हा आमचा सर्वात मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा राहतो. घराहून बाहेर निघले तर मग आम्हाला घरपर्यंत म्हणजे परत येऊपर्यंत आम्ही सुरक्षित नाही आहे, एवढा आमच्या म्हणजे खंत आहे. आणि ही
नाही, सुरक्षित नाही म्हणजे काय अडचणी येतात नेमकं?
अडचणी म्हणजे आता बघ, आता जर मी सिग्नलवर भीक मागायला गेले, मी एक तृतीयपंथी आणि मी सिग्नलवर भीक मागायला गेले तर मला म्हणजे याची पण भीती आहे का मला कधी कोणी उचलून घेऊन जाईन, पोलीस उचलून घेऊन जाईन किंवा टुकार म्हणजे म्हणतात गुंड मुलं आहे, गुंड प्रवृत्तीचे मुलं आहे, हे कधी माझ्यावरती गाडी सोडून मला ॲक्सिडेंट मारलं, त्यांना माहिती आहे की यांच्या पाठीमागे कोणीच नाही आहे. त्याच्यानंतर जर मी घरी परत येऊस तर माझी कुठलीही सुरक्षाची हे नाही आहे मला, हमी नाही आहे.
कुठलीच सुरक्षेची हमी नाही तुम्हाला हेच म्हणायचं. नक्कीच आपण जर पाहिलं तर दिवस उगतो तो मावळेपर्यंत फक्त दुःखाचाच दिवस होतो मावळतोय तोही दुःखानाच, सुख हे नावच नाही आहे. पण आपण जर पाहिलं तर ही दिनचर्या ही दुःखानंच सुरुवात होते. मात्र आमचं ऐकेल कोण, आमचा आवाज ऐकेल कोण, अशीच या महिला दिनानिमित्त या ठिकाणी हे सांगणं आहेत. अजून देखील आहेत. काय आपण आता दिवसभर असतो, काय कोणत्या दुःखांना आपण सामोरे जावं लागतं, काय वाटतं की काय आपल्याला सरकारकडनं काय अपेक्षा, काय मिळायला पाहिजे?
आम्हाला एक तर काम जॉब कुठं, मी नर्सिंग क्लास करते. मला प्रश्न पडतो की मला जॉब भेटेल का कोण्या दवाखान्यात? माझं अधुरं शिक्षण बी राहिलं आहे, ते बी कंप्लीट केलं आहे. माझ्या गुरूंनी माझं शिक्षण कंप्लीट केलं आहे, रेश्मा गुरूंनी. आणि नंतर मी नर्सिंग क्लास केलं आहे. मग आता प्रश्न आहे की जॉब मला कुठं भेटेल का कोण्या दवाखान्यात याच्यामध्ये?
म्हणजे बाबा म्हणजे थोडक्यात सांगायचं आहे बाबा, जॉब जर दिला तर आम्ही म्हणजे जी आता सिग्नलवरती थांबतो वगैरे ती गरज पडणार नाही.
हां.
आम्ही जसं कसे सिग्नलला जातो तेव्हा बाकीचे लोक आम्ही भीक मागतो तेव्हा आम्हाला बोलता, काय भीक मागते तुम्ही, तुम्हाला कामधंदे नाही का? मी बोलते मग त्यांना, मला कामधंदे कोणी तुम्ही तर देत नाही. ते बोलता आम्ही तुमच्यासोबत काम करत नाही, असं काय सांगता आम्हाला.
पण आता बरेच बरेच सीनवरती बघितलं आपण त्याच्याकडे गेलो की कोणी धक्काच दे काहीतरी, मग छेडछाडी असा देखील प्रकार घडतोय का?
हो, असं पण घडतो. कोणी कोणी कधी कधी पर्स घेऊन चालला जातो, कधी कधी धक्का देऊन चालला जातो, कधी कधी ॲक्सिडेंटचा संभव राहतो.
काय होतं, काय असं अडचण येतात तुम्हाला नेमकं?
नेमकं म्हणजे अडचणी असं आहे की आम्ही रोज मागायला जाताना पण लोक तुच्छ भावनेने पाहतात, कोणी चांगल्या भावनेने पाहतात, कोणी तुच्छ भावनेने पाहतात. फक्त माझं एवढं म्हणणं आहे की आम्हालाही काही रोजगार द्या, आम्हालाही रोडवर भीक मागायला बिलकुल आवडत नाही. माझं म्हणणं हेच आहे.
आणि आपण जर पाहिलं तर अन्य असे प्रसार माध्यमातून अशा काही बातम्या ऐकल्यात आम्ही की छेडछाड करतात, या असं काही अशा काही घटना होतात का?
हां, बरेच काही घटना होतात. त्यामध्ये काही कॉलेजचेही मुलं असतात, त्यामध्ये काही वाढत्या वयाचे पण असतात, बरेच जण असतात.
गेल्या खूप वर्षापासून तुम्ही सगळं जवळून बघताय, तुम्ही असं त्यांचं म्हणजे तुमच्या माध्यमातून हे सगळं उभं राहतं, हे काम होतंय. नेमकं काय तुम्ही जे काय काय दुःख असे ऐकलेत आणि काय अडचणी येतात? कारण तुम्ही त्यांच्यासोबत रोज उठता बसता तुम्ही सगळे हे बघतायत, नेमकं काय अडचण आहे त्यांना?
आणि गेल्या 4-5 वर्षापासून तृतीयपंथी सामाजिक विकास संस्थेसोबत काम करते. तसेच तृतीयपंथी तक्रार निवारण समिती असते समाज कल्याणला, तिथे सुद्धा मी सदस्य म्हणून काम करते. आणि असा एकही दिवस नाही आहे की मी यांची समस्या जवळून बघत नसेल. कारण आपली साधी लढाई असेल किंवा आपल्याला थोडासा त्रास झाला तर आपण पोलिसांची किंवा कायद्याची मदत घेतो, पण कायदा आणि सुव्यवस्था फक्त यांच्यासाठी नावासाठी आहे. एखादा सर्वसामान्य व्यक्तीला जेव्हा तृतीयपंथीयांकडून त्रास होतो त्यावेळेस तो वेळीच लगेच जाऊन पोलिसांना मदत मागतो किंवा कंप्लेंट करतो आणि त्याच्यावर ॲक्शनसुद्धा घेतली जाते. परंतु एखाद्या तृतीयपंथ्यांना जेव्हा सर्वसामान्य व्यक्तीकडून त्रास होतो तेव्हा तिची दखलसुद्धा लवकरात लवकर कुठे घेतली जात नाही. नालसा निकालपत्र म्हणून 2014चं एक निकालपत्र संविधानाने त्यांना हक्काचं दिलेलं आहे, पण अजून बऱ्याच लोकांना नालसा निकालपत्र काय सांगतं हे सुद्धा माहिती नाहीये. त्यानंतर 2019ला ट्रान्सजेंडर ॲक्ट आला की त्यांचा कायदा काय असतो, त्यांना जगावं कसं किंवा त्यांना जे काही त्रास किंवा अत्याचार सहन करावा लागतो तर तो वेळीच त्याच्यावर कसा हे केला पाहिजे किंवा तो कसा आयुष्यामध्ये वापरला पाहिजे हे ना अधिकाऱ्यांना माहिती आहे आणि ना अजून तृतीयपंथ्यांमध्ये तेवढं अवेअरनेस आलेलं आहे. आयुष्य जन्मल्यापासून तर मृत्यूपर्यंतची लढाई आहे. म्हणजे जन्म झाल्यावर असं आपल्याकडं म्हटलं जातं की आई भीक मागून देत नाही आणि बाप हात पसरू देत नाही, असं एक म्हण आहे. त्याप्रमाणे जन्मलं की आई वडील कुटुंबातून त्यांना बाहेर पडावं लागतं आणि मृत्यूनंतर की त्यांना कुठे त्यांचा अंत्यविधी करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण काही दिवसापूर्वी एक तृतीयपंथी वारला तर त्याला कुठे स्मशानभूमी मिळाली नाही की कब्रस्तानसुद्धा मिळाली नाही आणि रात्री 2-3 वाजेपर्यंत आम्ही लोक त्याची बॉडी घेऊन फिरत होतो की कुणी याला इथे जाळण्यासाठी किंवा त्याचा अंत्यविधी करण्यासाठी जागा देतं का. पण संभाजीनगरमध्ये एवढ्या सगळ्या मोठं शहर असलेल्या या नगरामध्ये त्याला त्याचा अंत्यविधी करायला कुठेही जागा मिळाली नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की रोजगाराच्या संधीच्या बाबतीत आपण बोललोय की शिक्षण घेताना जेव्हा एक पुरुष म्हणून जन्माला आल्यानंतर यांचं बिहेवियर जेव्हा मुलीसारखं दिसतं, हेच आपल्या समाजामध्ये अजून प्रचलित नाहीये की हा तिसरा आपल्या समाजामध्ये बाई आणि माणूस शिकवला जातो, पण तृतीयपंथी काय असतो हेच अजून शिकवल्या गेलेलं नाही. कदाचित जर लहानपणापासून शिक्षणातून ते जर मिळालं तर कदाचित लोकंसुद्धा आणि लहान मुलांच्या शाळेपासूनच ते एक्सेप्ट करायला सुरुवात होईल आणि या तृतीयपंथाचं जीवन मानवी जीवन म्हणून सहज व्हायला सुरुवात होईल. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की आज जो कक्ष 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त समाज कल्याणमध्ये तृतीयपंथी मदत कक्ष जो सुरू झालाय त्याच्या बाबतीत मी सांगू इच्छिते की आज सगळ्यांना असं वाटतं की मदत कक्ष मिळालं, पण यामागे या घटकाला किंवा या समुदायाला काय फेरफटका मारावा लागला असेल तो त्यांचा त्यांनाच माहिती आहे.
सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देते. आज जागतिक महिला दिन आहे. त्याचं औचित्य साधून अनेक महिन्यांपासून माझ्या मनामध्ये एक विचार होता की माझे तृतीयपंथी बंधू आणि भगिनी जे आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची भावना सतत होती, पण एकदम नेमकं काय करावं हे थोडंसं आम्हाला विलंब लागला विचार करायला. पण त्यामध्ये मला असं वाटलं की यांच्यासाठी एक मदत कक्ष आपण सुरू करूयात. त्यामुळे मी आमचे शेख भाई असतील, आमच्या मॅडम असतील, त्यांच्याशी आम्ही मीटिंग घेतली, चर्चा केली आणि आज त्यांना एक आम्ही हॉल उपलब्ध करून दिलेला आहे, जेणेकरून हे माझे तृतीय बंधू आणि भगिनी येतील आमच्या कार्यालयात तर त्यांना बसायला जागा नसते आणि त्यांचे काही शासकीय कामे असतात किंवा इतर कामे असतात, जसं आधार कार्ड काढणे, मतदान कार्ड काढणे किंवा काही टायपिंग करायचं असतं, तर त्यांना अनंत अडचणींचा सामना करावा लागतो आणि त्यांना जागा नसते कुठे आणि त्यांना स्वतःला खूप अनकम्फर्टेबल वाटतं. तो विचार करून आम्ही त्यांच्यासाठी आज विभागीय स्तरावरती मदत कक्ष आम्ही सुरू केलेला आहे, जेणेकरून त्या कक्षामध्ये एक संगणक असेल, काही टेबल चेअर असतील, प्रिंटर असेल आणि जे पण माझे बंधू भगिनी आहेत तृतीयपंथी ते तिथे येतील आणि त्यांचं जे काही काम असेल तर तिथे शांतीने आणि सन्मानाने बसून तिथे करतील, अशी मला ती खात्री होती. त्यामुळे प्रादेशिक उपायुक्त कार्यालय, समाज कल्याण विभाग, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने औरंगाबाद, जालना, बीड आणि परभणी या 4 जिल्ह्यांतील तृतीयपंथीयांसाठी आज विभागीय स्तरावरील मदत कक्ष आम्ही सुरू केलेला आहे. खऱ्या अर्थाने सांगायचं तर हा मदत कक्ष प्रथमच इथे सुरू होत आहे. एक मनामध्ये अशी भावना आहे की तृतीयपंथीयांना त्यांचा सन्मान मिळाला पाहिजे. जसं स्त्री पुरुषांना जसं सन्मान मिळतो, त्यांना शासकीय कार्यालयात गेल्यानंतर बसण्यासाठी जागा असतात, तसेच यांच्यासाठी यांचे काम करण्यासाठी आणि बसण्यासाठी यांना सन्मानपूर्वक तिथं जागा असली पाहिजे. आणि तृतीयपंथी आणि सर्वसामान्य स्त्री आणि पुरुष यांच्यातली जी दुरी आहे ती दुरी कमी करण्याचा आम्ही इथं प्रयत्न करत आहोत. तेही आमच्यासारखेच व्यक्ती आहेत आणि त्यांच्यासोबत आपण एकत्र राहून आपण एक चांगलं सन्मानाचं काम त्यांच्यासाठी करू आणि त्यांना सातत्याने मदत करू, अशा पद्धतीची भावना आमच्या मनामध्ये असल्यामुळे या कार्यालयाच्या वतीने असं ऐतिहासिक पद्धतीचं प्रथमच आम्ही तृतीय पंथासाठी विभागीय स्तरावरील मदत कक्ष सुरू केलेला आहे.